नमस्कार, Mi Sushama तुमचं माझ्या चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करत आहे. तर आज आपण खूपच एकदम चमचमीत आणि एकदम झणझणीत अशी मस्त अशी भाजी बनवणार आहोत. तर त्याची मी आज रेसिपी घेऊन आले. तर आज आपण बनवणार आहोत छोलेची भाजी. ती तुम्हाला खूपच आवडेल, ज्यांना आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. चला तर मग ती कशी बनवायची आहे ते बघूया. तर सगळ्यात पहिल्यांदा मी गॅसवर कढई ठेवलेली, कढईत दोन ते तीन चमचे तेल ओतलेलं. तेल छान गरम झालं की त्याच्यात आपण बारीक कट केलेला एक कांदा टाकायचा आणि तो छानसा तेलात परतून घ्यायचा आहे, गुलाबी रंग येऊस तोपर्यंत. तर मस्त असा कांदा परतला की त्याच्यामध्ये आपण मी तीळ आणि जिरं याची पेस्ट केलेली आहे, तर ती पेस्ट मी याच्यात टाकलेली आहे. ती व्यवस्थित बारीक करून घ्यायची, मिक्सरला थोडंसं पाणी ॲड करून त्याच्यात, आणि हे पण आपण याच्यामध्ये कढईमध्ये टाकलेले आणि व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ते आपण एक दोन मिनटं मिक्स करून झाले की मी दोन टोमॅटोची प्युरी केलेली आहे, ती पण याच्यामध्ये आपण ॲड करायची आहे. ती पण व्यवस्थित मिक्स करून घेऊया याच्यात. तर हे छान मिक्स झाले तर त्याच्यामध्ये आता आपण ॲड करणार आहोत हळद. तर मी याच्यात हळद अर्धा चमचा टाकली. त्यानंतर धने पावडर टाकायची आपण, धने पावडर पण अर्धा चमचा आहे. त्यानंतर लाल तिखट एक चमचा आहे. लाल तिखट तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. तर हे सर्व झाल्यानंतर मी त्याच मिक्सरच्या भांड्यात थोडंसं पाणी घालून याच्यामध्ये पाणी ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थितच आपण हे मिक्स करून घेऊया. तर हे छानसं आपण मिक्स केलं आहे. त्याच्यात आणखीन थोडंसं पाणी ॲड करून याला आपण एक दोन ते तीन मिनटं एक छानशी वाफ काढून घेणार आहोत. तर आता याच्यावरती आपण एक टोपण झाकून घेऊया आणि याला छानशी वाफ काढूया. तर दोन ते तीन मिनटं याला वाफ काढून झाल्यानंतर मस्त असं आपला मसाला छानसा शिजला आहे. तर ह्याच्यात आता आपण रात्रभर जे भिजवत ठेवलेले छोले होते ते आपण घेतलेले आहेत, त्याच्यामध्ये ॲड केलेले आहेत. याला परत एकदा शिजवून किंवा कुकरला शिट्टी देऊन घ्यायची काहीच गरज नाही. तर मस्त असे छोले ॲड केलेले आहेत. वरून थोडंसं मीठ टाकूया आणि परत एक दोन मिनटं याला छानशी वाफ काढून घ्यायची आणि मस्त अशी आपली छोलेची भाजी तयार झालेली आहे. चला तर मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली ते नक्की सांगा. आवडली असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.